आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आपले आराध्य दैवत माननीय दिबा पाटील साहेब, वाजेकर शेठ आणि पाच हुतात्म्यांना अभिवंदन करून आपण व्यासपीठावर असलेले सर्व नेते मंडळी, आपण सर्व बंधू आणि भगिनी, मला एकमेव आनंद होत आहे की आज आपण पहिल्यांदा उरणमध्ये पदवाटप करत आहोत आणि या कार्यक्रमाला आपण सर्व इथं जमा झालेले आहोत. पद म्हणजे काय? शोभेचा पद नसतो. ज्याला पद दिला त्यांनी काम केला पाहिजे. उरण मतदारसंघ एक असा मतदारसंघ आहे, कन्याकुमारी ते काश्मीर, एक कर्जतचा टोक, एक उरणचा टोक, तीन जिल्ह्या तालुक्यामध्ये विभाजन आहे. कर्जतचे अडीच जिल्हा परिषद मतदारसंघ आहे, पनवेलचे 4.5 जिल्हा परिषद मतदारसंघ आहे, उरणचे 4 जिल्हा परिषद मतदारसंघ आणि एक नगर परिषद आहे. पण असा वाटतो का उरणचा आमदार, उरण मतदारसंघ आहे, मग या तिन्ही तालुक्यामधून कोणी उमेदवार या उरण मतदारसंघात उभा राहू शकतो. फक्त उरणचा लोक असा भाव करतात, याच्या अगोदर झालेले आमदार का उरण मधलाच हा उमेदवार पाहिजे. मग तीन तालुके याच्यात कसे गणले गेले? शेवटी भारतीय राज्यघटनेत सर्वांना तो अधिकार आहे. विशेष करून आपण उरणचा विकास, उरणचा विकास, जर उरणच्या विकासाला दिबा पाटील, वाजेकर शेठ सारखे, पूर्वी उरण म्हणजे पेटाचा गाव, जो वाजेकर शेठनी सांभाळून ठेवला, पाटील साहेबांनी सांभाळून ठेवला. इथला पूर्वीचा मतदारसंघ उरण आणि अलिबाग असा होता. पनवेल मध्यस्थी असल्यामुळं इथं काम करत असताना पनवेलमधून पूर्वी सुरुवातीला विवेक पाटील साहेब निवडून आले आणि काम करत असताना लोकांना असं वाटायला लागलं का ते उरण पनवेलचेच आमदार आहेत असे समजतात, उरणमध्ये लक्ष देत नाही. पण तीन तालुके असल्यामुळं त्यांना प्रत्येक तालुक्यात जावा लागतो, याचा आपण भान ठेवावा. आणि आमच्या माझ्यासारख्यावर असे आरोप केले जातात की मी कोणाला तरी मदतीला माझा मुलगा उभा केला.
मला कोणाला मदत करायची असतो, दान धर्म करायचा असतो, तो अलग आहे. मी शेतकरी कामगार पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे. मला या पक्षाने पनवेल नगर परिषदचा अध्यक्ष केला होता, सिडकोचा डायरेक्टर केला होता. माझ्या कुठल्याही पदाच्या कार्यकालात कुठलाही माझ्यावर आरोप नाही. कोणी माझ्यावर आता आरोप करीत असतील करू दे, मी कुठलाही चुकीचं काम करत नाही. चुकून चुकी एखादी झाली असेल तर ती चूक नको नसते हे लक्षात घ्या. त्याला पुरावा असतो, चूक अशी होत नसतो. पुराव्याशिवाय एखादा कुठलाही कोण काम करत नसतो. परंतु हे सर्व करत असताना मला एवढाच असा वाटतो की आज आपण जे निष्ठेने इथं सर्व जमले, आपण महाविकास आघाडीचे आहोत. महाविकास आघाडीतून आपण तिकीट मागितलेला आहे आणि तो आपल्याला मिळेल अशी मला खात्री वाटतो आपल्या सर्वांच्या. शेवटी उमेदवार मी कोणाला वाईट बोलणार नाही, ज्याचा तो काम करत असतो. याच्या अगोदर प्रीतम म्हात्रे दोन वेळ पनवेलमध्ये नगरसेवक होता. एक वेळ महानगरपालिकेमध्ये, पहिला नगरपालिकेमध्ये, नंतर महानगरपालिका, असा दोन वेळ तो नगरसेवक होता आणि महानगरपालिकेचा विरोधी पक्षनेता होता. तिथं सुद्धा त्यांनी चांगला काम केलाय. मी त्याची वावा करत नाही, तुम्ही लोक बघता, तुम्हीच सांगता. पण आता कसं स्टेजवर बसल्यावर जसं जात्यावर बसल्यावर ओव्या येतात तसा बोलावा लागतो. कोणी कोणाचा कौतुक करण्यापेक्षा जनतेने कौतुक करणं फार महत्त्वाचं आहे. मी काम केलं, मी काय केलं, आज आपल्याला इथे ही फलं दिसतात, ही निव्वळ शेतकरी कामगार पक्षाचे मुलं दिसतात, याची प्रत्येकाने भान आणि जाणीव ठेवावी. 1981 आणि 84 लढे केले नसते त्यावेळचे आपले नेते पाटील साहेब होते, पण तुम्ही आम्ही सर्व जनता शेतकरी कामगार पक्षाचाच तो लढा झाला होता आणि त्याच्या मागे तुम्ही आम्ही होतो. आपले नेते मंडळी होती, वाजेकर शेठ असतील, उरणचे बरेचसे आसुराम शेठ असतील, रुद्र जोशी असतील, अनेक प्रकारचे जे पूर्वी नेते होऊन ते गेले. पनवेलमधून दिबा पाटील असतील, भगतसाहेब असतील, अनेक प्रकारचे नेते ज्यांनी शेका पक्षाकरता काम केलं आहे, अशा नेत्यांच्या मुलं आज आपण ही फळं चाखतो, याची आपण सुद्धा जाणीव ठेवली पाहिजे. त्यावेळी सर्व पक्ष आपल्या विरोधात होते. 84च्या आंदोलनामध्ये 5 हुतात्मे झाले.
त्यांना अभिवादन करायला 16 आणि 17 जानेवारीला आपण जमत असतो, पण लोकांना तेवढी आठवण नाही का हुतात्मे झाले नसते तर आपल्याला 12.5% मिळाले नसते. असं काय नसतो का लढल्याशिवाय आपल्याला काय मिळत नाही. आता इथं रवी घरत यांनी सांगितलं, या JNPT मधून 20,000 कोटी त्यांना रेव्हेन्यू जातो केंद्र सरकारला. आणि आता कोणी काय सांगत असेल, हे बीजेपी मुलं झालं, हे याच्या मुलं झालं, काँग्रेस मुलं झालं, हे ते आपल्याकरता केलं नाही. 20,000 कोटी रेव्हेन्यू दर वर्षाला जातो म्हणून हे रस्ते दिसतात. नाही तर आपल्या गावातले रस्ते बघा, उद्या कर्जाचा रस्ता.
हॅलो हॅलो, धन्यवाद. आणि त्याच्यानंतर मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांच्या पाठीमागे चला बरं.
या मंचावर उपस्थित तुमच्या आणि आमचे नेते जयंत म्हात्रे साहेब, नारायण शेठ आणि उरण विधानसभेचा आवाज आणि भावी आमदार.
आणि त्याच्यानंतर
कामगार पक्षाचा एकच वादा.
दिवसेंदिवस शेतकरी कामगार पक्षामध्ये आता मात्र इन्कमिंग सुरू झालेला आहे. सन्मान्य आदरणीय श्री सर्वांचे.
नियुक्ती मेळाव्यासाठी उपस्थित सर्वप्रथम मी ज्यांना नतमस्तक होऊ इच्छितो असे रायगडच्या भूमीत आणि ज्यांनी तरुणांना कसं शिकवावं किंवा कसं शिकवलं असे आपले महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो. आदरणीय दिबा पाटील साहेब, वाजेकर साहेब आणि जनार्दन भगत साहेब आणि सर्व हुतात्म्यांना अभिवादन करतो. आणि अभिवादन करत असतानाच मी तुम्हाला एकच सांगतो की हा आवाज आता एवढा येतोय, मी 3 मिनिटं उभा होतो, मी घड्याळ लावला, घोषणा चालू होत्या. हा आवाज कुठल्याही परिस्थितीत शेतकरी कामगार पक्षाचा आता विधानसभेत दिसला पाहिजे. यासाठी महाविकास आघाडी आणि आपण आता सज्ज आहोत हे देखील विरोधकांना कळलं पाहिजे. कारण या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वप्रथम मी आज बसण्याची व्यवस्था झाली नाही आणि शेतकरी कामगार पक्षाचा इतिहासच असा आहे, किती मोठी व्यवस्था करा कार्यकर्त्यांना उभं राहावंच लागतं. हा देखील शेतकरी कामगार पक्षाचा इतिहास आहे. कारण हे कार्यकर्ते काही पैसे देऊन का गाड्या देऊन आणले नाहीयेत किंवा कधीच शेतकरी कामगार पक्ष आणत नाही, हे मनातून कार्यकर्ते आलेले असतात. त्याच्यामुळे मी एकच सांगतो, गेल्या काही दिवसापूर्वी इथेच सभा झाल्या बऱ्याचशा पक्षांच्या, तिथे मला उपमा दिले पोस्टर हिरो म्हणून.
मी आज एकच सांगतो, हा पोस्टर हिरो नाहीये, हा तरुणांच्या आणि ज्येष्ठांच्या मनातला हिरो आहे, हे तुम्हाला मी सांगू इच्छितो. आज माझ्या सहकाऱ्यांनी आज.